हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळ महादेवाला आली होती, कारण की आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. तिसऱ्या सोमवार तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आज रक्षाबंधनसुद्धा आहे, तर रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळ सकाळ एवढी काही गर्दी नव्हती, कारण की आज रक्षाबंधन सण वगैरे होता, पाहुणे रावळे वगैरे आले होते. नाही तर सकाळ सकाळ महादेवाच्या मंदिरात खूप अशी गर्दी असते. आम्ही गेलो तेव्हा 8:30 वाजलेले होते. तर इथे बाहेरचा हा परिसर. तर प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये तुम्हाला मी महादेवाचं मंदिर वगैरे दाखवलेलं आहे. इथेच मी पानं फुलं वगैरे घेतलेली होती. तर त्यानंतर मग समोरच भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथेही पाया पडायला गेलेले होते. तिथं बघू शकता भैरवनाथाचं मंदिर, तिथंच अंगणवाडीसुद्धा आहे, दधीचे महर्षी ऋषीचा स्टॉप वगैरे आहे. तर त्यानंतर मग राख्या घ्यायला गेले, तर राख्याचे गावामध्ये खूप असे स्टॉल लागलेले आहे. तिथं बघू शकता कोणती राखी अशी कन्फ्यूज व्हायचं, कोणती राखी घ्यायची कोणती नाही. तिथं बघू शकता पूर्ण असं राख्यांनीच भरलेलं आहे दुकान. छान अशा राख्या, चांदीच्या राख्यापासून तर पार 5 रुपयाच्या राखीपासून तर पार 250-300पर्यंत राख्या होत्या इथं. खूप छान छान राख्या होत्या. तर त्यातलीच मी एक सिलेक्ट केली. खूप वेळ लागला, एवढ्या राख्या बघून कन्फ्यूज झालं कोणती घ्यावा कोणती नाही. मग शेवटी मी ह्या घेतल्या, बघू शकता असल्या पद्धतीच्या छोट्याशा अशा छान होत्या मोत्याच्या वगैरे, मग त्या मला आवडल्या. तर त्यानंतर मग घरी आले. घरच्यासुद्धा देवात म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती मूग वगैरे वाहिले, तर देवपूजा वगैरे केली होती, ते शूट करायचं राहून गेलं. आल्या आल्या लेकीनी पिशवीची झट दिली, राख्या कशा आणल्या, चॉकलेटी आणल्या का, कॅडबरी आणली का? तर पिशवीत मी हळदी कुंकू वगैरे नेलं, तिने ते सगळं ठेवून दिलं.
काय चॉकलेटी बॅगीत तुला चॉकलेट दिल्याशिवाय आमचे रक्षाबंधन व्हायचे नाही. आमच्या बघा रेडी झाल्या, ठेवून देते बॅग. दार इकडे आहे माझ्याकडं. तू कसं तोंड करतो, चॉकलेट पाहिजे, पुढे पडशील. तू कसं धावतोय येडा? हा कोणाला पिला देऊ? तू खा ना, तू खा.
दे फोडून देते, दे फोडून देते.
नाही फोडून नाही यायचं, चल इकडे रक्षाबंधन बांधायला, राखी बांधायला चल. दाखवता तिकडे बघ.
छान चॉकलेट खाऊन यांची रक्षाबंधन.
ए राखी बांधायची ना, बस.
चल इथे मांडी बस.
राखी बांधायचे, ववाळायचे.
बस इथे.
घे, गेल्या वर्षी साखर खाऊन झालती. हा ववळ. घाल ना साखर, नको त्याला. सर बाजूला तू, तू नको. तुमच्या चॉकलेटीची लय गरज होती. हा ववळ आता.
नाही काही.
आणि बांध राखी. ठेव ताट तिथं आणि बांध राखी. वराला बांध एक पहिली. मला वराची दुसरी रक्षाबंधन चॉकलेट खाऊन. अशी बांध ना. थांब थांब थांब. पप्पाला पप्पाला बांध, पप्पाला बांध आधी. नको बांधू त्याला. नीट बांध, नीट. हे बघ, हा एक ही डिझाईन अशी आली पाहिजे ना. हां बांध, हां बांध, हां बांध खाली. हां बांध ना खाली तू बांधा. तुला नाही हे करायचं का रे?
छान एक माया हात, एक माया हात.
आता मी
हा आता फुलं टाकी का? हा पप्पाला म्हणा गिफ्ट आता आमचं काय.
दीपी दे पिऊ ग.
दीपी आता राहून दे. त्याच्या हे लाव, तांदूळ लाव, तांदूळ टोक्यो. 1 रुपया आहे त्याच्यात, 1 रुपया लावून ओवळ. हा हा तू थांब आता. तो सारे राहतो तो, त्याला तर त्रासच होतोय.
बापा करते मला पण.
फोटो राहिला काढायचा.
साखर साखर.
हा, साखर म्हणले. हा मोठा आहे. हा ओवळ आता. फुलं टाक, फुलं टाकली का? हा. बर.
तर अशा पद्धतीने आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. तर काही जण म्हणत भद्रा काळ वगैरे आहे, तर कालच रक्षाबंधनला जायचं होतं माहेरी, तर काही कारणास्तव जाणं झालं नाही. म्हणजे अचानकच पाऊस आला, तर वरदलासुद्धा जायचं होतं. त्यामुळे मग पिहू पण, पिहूचा काय पायच निघाला त्याला राखी बांधल्याशिवाय. मग सकाळ सकाळ पप्पा आम्हाला न्यायला आले होते, त्यामुळे आम्ही सगळ्यांना राख्या बांधून घेतल्या, पिहूने, सिद्धीने, वरदलासुद्धा. तर कुणी म्हणत भद्रा काळ वगैरे आहे, तर माणसाची नीतिमत्ता चांगली असेल तर देव काटासुद्धा टोचून देत नाही. तर ते वरदची घाई चाललेली होती नुसती, माझी राखी काढून टाक, त्याला नुसता त्रास झालेला होता, तो नुसता आरडत होता. त्यानंतर घरामध्ये दोन मेहमान आलेले होते, नवीन पाहुणे. रक्षाबंधनच्या दिवशीच बहीण आणि भाऊ, म्हणजे शिर्डीला पाट आणि बोकड झालेला होता. तर पप्पा न्यायला आलेले होते आम्हाला. तर पिहूची आणि सिद्धीची नुसती घाई झाली होती, केव्हा घरी जायचं. तर माझं एवढं एकच म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा. ह्या भद्रा काळामध्ये तर माणसाचा जन्म हा केव्हा होतो? अमावस्येला, पौर्णिमेला होतो. मृत्यूसुद्धा अमावस्या, पौर्णिमेला, एकादशी, चतुर्थीला, कोणताही वार सण वगैरे काय बघत नाही. तर चला मग भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, माहेरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.